नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो सांगोला बाजारमध्ये. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत चालू असतो. सध्या आपण उभे आहोत शेळी मेंढी बोकड बाजारमध्ये. हा बाजार 11 ते 12 वाजेपर्यंत चालतो, सकाळी 6 वाजल्यापासून. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकडसोबतच याच्या गायीच्या पाड्या, खिल्लार खोंड, खिल्लार गाई, म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला बाजारचे सर्व काही अपडेट्स घर बसल्या पाहायला मिळतील. तसं मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगितलं किंमत आता? किती म्हणताय?
चटला 18,000 सांगितलं.
हा 11,000, 18,000 रुपये एक.
18.
किती वयाचे आहेत?
हां,
वय किती यांचं?
लवरी.
किती महिन्याचे आहेत?
2, 3, 4 महिने.
2 ते 4 महिन्याचे आहेत. हे अरुण अरुण आपलं काय मग काय सांगितलं किमती? शेळ्यांची किमती काय सांगितली आहे?
शेळ्या किमती हे 14,000 रुपये सांगा.
बरं, बाकी सगळ्या 14,000 एक.
10,000 रुपये.
बरं, बाकी सगळ्या 10,000 रुपयाला. साडेशे आहेत का?
हा, साडेशेळ्या आहेत.
मधली तेवढी 14,000 रुपये,
14,000 रुपये.
बाकी सगळ्या 10,000 रुपयाला एक. मामा काय सांगितलं किमती यांच्या?
किंमत सांगा.
ही कसं सांगितले?
5,000.
5,000. मोठ्यांचे
10,000.
10,000 रुपये एक. मामा काय सांगितलं किमती?
आहे 5 आहे, 7.5 आहे.
5,000, 6,000, 7,000.
काळी शिंगाची.
काळे शिंगाची 7,500 रुपये.
7.5 न.
किती वयाचे आहेत? 2-3 महिने.
हां, 3-3 महिने.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही नंबर सांगता येत, नाव सांगतो लग दादा माने म्हण, दादा लक्ष्मण माने, पळशी.
गाव पळशी.
दादा काय सांगितलं शेळ्याची किमती? 16,000 रुपयाला दोन शेळ्या. सडा शेळ्या आहेत का? सध्या वेलेले वेलेले पण त्याची लहान करड विकलेले आहेत. सध्या दूध पण आहे त्यांना. आता गाभण नाही आणि दुधी नाही. मामा काय सांगितलं शेळ्याची किमती?
हे मालक तिकडे गेला.
सांग किमती काय सांगितले
मालक नाही तर.
मामा? काय सांगितले किमती?
हे 7.5.
किती?
7,000 ना.
7,000 रुपये एक. किती शेळ्या आणलेत?
20 आहे.
20 शेळ्या आहेत. साड्या शेळ्या सगळ्या,
सड्या.
सर्व साड्या शेळ्या आहेत. प्रत्येकी 7,000 रुपये. किती सांगितलं शेळी द्या समोरची?
कुठल्या? ते जे आपल्याला
ए भैया काय सांगितलं शेळीची किंमत? 14.5. वेलेले आहे का? गाभण शेळे आहे? सडे आहे. तुझी काय सांगितले भैया दोन शेळ्यांच्या?
दोन्ही जवळ 22 सांग.
जोडी 22,000 रुपये.
हा.
गाभण आहेत कसे आहेत? सडे आहेत.
सडे.
काय सांगितले मेंढीची किंमत? 22,000 रुपये. गाभण आहे का आता? गाभण मेंढी 22,000 रुपये. काय सांगितले किमती? जोडी 60,000 रुपये. चारी म्हणलं तर 1,60,000 रुपये. जोडी 60,000 रुपये असते. चारी मेंढे आहेत. मेंढा नर आहेत सगळे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नागेश तुकाराम भगत, राहणार नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. 9850326250.
दादा काय सांगितलं किमती? 4,500 रुपये एक. सगळे बोकडच आहेत का?
बोकडल्यात पाटरे.
सगळ्या पाटी आहेत.
माझ्या विश्वास ठेवा, माझ्या विश्वास ठेवा म्हणल्यावर ठेवा.
काय सांगितलं किमती? 5,000, 4,000. पलीकडची बारकी ते 2,500 रुपये एक.
बोकडा आहे ते.
काय सांगेल शेळीचं? 17,000. खाली काय? पाट बोकड शेळी 17,000 रुपये. कोण मार्ग? किमती काय माहिती आहे का?
नाही नाही, येते की.
पाट आहे का? बोकड आहे. काय सांगितली किंमत? 6,500 रुपये. किती महिन्याचं आहे? 2.5-3 महिने वयाचं आहे. काय सांगितलं पांढऱ्या बोकडाची किंमत? किती? 20,000. आणि बाकी काय पाटऱ्याच का? बोकड त्यांची काय सांगितली? 3 बोकडांची म्हणून 30,000 रुपये.
झूम करून घ्या.
आपल्यात का?
तो पलीकडे ती पिवळं शर्ट वाले जे.
काय सांगितली बोकडाची किमती?
हाय 15,000, 20,000, 30,000.
ही मोठी बोकडं आहेत, पांढरी बोकडं आहेत ते, त्यांची काय किमती आहेत?
ते हंस आहेत, त्यांचं 30-30 हजार रुपये सांगितलं.
30,000 रुपये.
हो,
किती महिने वय आहे त्यांचं? एक एक वर्ष वय आहे का?
ते 7-7 महिन्याचे आहेत, दात लावले नाहीत, आदत आहेत ते.
बर.
हो,
नाव आणि मोबाईल नंबर तुझा.
नागेश लवटे नाव आहे. 7522909758.
गाव?
मवळ.
मोहोळ.
हो.
ते बारक्याची काय सांगितले?
याचे 13,000.
13,000 रुपये. त्याची काय सांगितली किमती? काय सांगितली बोकडांची किमती? जोडी काय सांगितली बोकडांची? जोडी 25,000 रुपये. मामा काय आणलंय? काय सांगितलं शेळ्याची किमती? 6,000 रुपयाला शेळी सांगितलेली आहे. पलीकडची सगळ्या हे 9,000 रुपयाला एक. बोकडं आणलेत काय? बोकडं काय म्हणता किमती?
22,000.
जोडी 22,000 रुपये. किती सांगतो बाय जोडी? बोकडा दोन्ही पण, दोन्ही पाटी आहेत.
बोला. हे घे, हे घे.
किती म्हणता शेळीचं?
13,000.
13,000 रुपये. गाभण आहे का? गाभण आहे, वेळ झालेली आहे.
काय आणले भैया? किती म्हणताय बोकडाची किमती? 8,500 रुपये एक बोकड. तीन तीन बोकड आणलेत. काय सांगितलं किमती? 9,500 रुपये एक. किती म्हणता बोकडाची किंमत? 18,000 रुपये. किती वयाचा आहे? एक वर्षाचा आहे का?
6 महिने असा.
18,000 रुपये. मामा काय सांगितली बोकडाची किंमत? 20,000 रुपये.
त्यांची बात त्याचा
चाललेत पळून ते. किती म्हणताय?
त्याचा 12.5 सांगतोय.
12,500 रुपये.
याचा 14,000 सांगतोय.
14,000 रुपये. किती महिने?
प्युअर बिटल आहे.
भेटेल नाही ते. काय सांगितलं किंमत आता? किती सांगितलं किमती एकाची?
याला जोडी 45,000 सांगतो.
जोडी 45 सांगितली समोरची.
19,500.
आणि ही येते 19,500 रुपये.
19,500 सांगतो.
गाभण आहे सगळ्या.
हा, सगळे गाव.